ड्राय आय सिंड्रोम किंवा डोळे कोरडे पडणे एक अतिशय कॉमन समस्या पण त्रासदायक आपल्याला खूप आजकाल बघायला मिळते. स्क्रीन टाईम जास्त, लॅपटॉप, मोबाईलवर काम, अपुरी झोप, एसीमध्ये सतत काम, रात्री जागरण, स्ट्रेस ह्या अशा कारणांमुळे सर्व वयोगटामध्ये ड्राय आय हा सिंड्रोम आपल्याला दिसून येतो. नमस्कार, मी dr. Prerna Beri, Urja wellness या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ड्राय आय सिंड्रोम, त्याची कारणं आणि त्याच्यावर अतिशय प्रभावी उपाय म्हणजे नेत्रतर्पण आणि शतधौत घृत याबद्दल माहिती घेऊया. ड्राय आय सिंड्रोमची लक्षणं काय असतात? डोळे जळजळणे, चुरचुरणे, डोळ्यांमध्ये टोचल्यासारखं वाटणे, डोळे लाल होणे, डोळ्यांना जडपणा म्हणजे पापण्या जड होणे, डोळे दुखणे, प्रकाश सहन न होणे, धूसर दिसणे. ड्राय आयमुळे आपल्याला ही सगळी लक्षणं दिसतात. स्क्रीनचा डोळ्यांवर काय परिणाम होतो? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्लिंकिंग हे कमी होतं. सामान्यतः एका मिनिटाला 15 ते 20 वेळा ब्लिंकिंग होतं, पण जेव्हा आपण स्क्रीन बघत असतो तेव्हा एका मिनिटाला फक्त 5 ते 7 वेळाच ब्लिंकिंग होतं. यामुळे काय होतं तर आपल्या डोळ्यातला अश्रूंचा थर जो आहे तो कमी होतो, तो आटतो आणि परिणाम ह्याचा ड्राय आईज. स्क्रीन आणि एसीमुळे टिअर फिल्मवरचा तेलकट थर हा अस्थिर होतो आणि अश्रू हे पटकन इव्हॅपोरेट होतात. जवळच्या स्क्रीनकडे सतत बघत राहिल्याने डोळ्यांच्या स्नायूंवर खूप जास्त प्रमाणात ताण येतो, डोळे जड होतात आणि कधी कधी दिसायला सुद्धा धूसर होऊ शकतं. रात्री उशिरापर्यंत समजा ब्लू लाईट किंवा आपण म्हणूया स्क्रीन ही चालू असेल तर मेलॅटोनिन हे कमी होतं, त्यामुळे अर्थात झोप ही बिघडणार आहे आणि डोळ्यांना हवी तेवढी विश्रांती मिळणार नाहीये. कामासाठी स्क्रीन तर वापरावाच लागतो. आयुर्वेदामध्ये ड्राय आय सिंड्रोमसाठी अतिशय चांगले उपाय आहेत, ते आता आपण बघूयात. सगळ्यात प्रभावी उपाय म्हणजे नेत्रतर्पण. यामुळे डोळ्यांना स्नेहन म्हणजे डीप ल्युब्रिकेशन मिळतं आणि अर्थात डोळ्यांचा ड्रायनेस जो आहे हा कमी होतो. डोळ्यांवरचा ताण किंवा स्ट्रेन हा खूप मोठ्या प्रमाणात कमी होतो. टिअर फिल्मला स्टॅबिलिटी मिळते आणि यामुळे एकूणच ड्राय आय सिंड्रोमची लक्षणं ही मोठ्या प्रमाणात कमी होतात. नेत्रतर्पण हे ल्युब्रिकेटिंग आहे, अँटीऑक्सिडंट इफेक्ट मिळून डीप नरिशमेंट मिळते डोळ्यांना. एका संशोधनात असंही दिसून आलेलं आहे की तर्पणानंतर लीड हेवीनेस हा कमी होतो आणि डोळ्यांचं बर्निंग, इचिंग हे सुद्धा कमी झालेलं दिसून आलेलं आहे. आता आपण बघूयात की नेत्रतर्पण कसं केलं जातं. पारंपरिक पद्धतीने आपण डोळ्याभोवती उडदाच्या पिठाचं पाळं करतो किंवा आजकाल हे असे मोल्ड्स किंवा वेगवेगळे चष्मे सुद्धा मिळतात. हा मोल्ड आपण या पद्धतीने डोळ्यावर ठेवतो आणि ही बाजूची जी जागा आहे ती पूर्ण उडीद डाळीच्या पिठाने पॅक करतो. हे जेव्हा आपण लावतो तेव्हा अर्थात पेशंट हा झोपलेला असतो. हे पूर्ण इथून आपण सील केल्यानंतर यामध्ये आपण औषधी तूप जे कोमट असतं, पातळ असतं, ते आपण टाकतो. यामध्ये आपण त्रिफळा घृत किंवा यष्टीमधू घृत किंवा पेशंटला जो त्रास आहे त्यानुसार वेगवेगळी औषधी घृत म्हणजेच तूप हे आपण वापरू शकतो. डोळ्यांमध्ये टाकलेलं औषधी तूप हे आपण दोनदा तीनदा हे चेंज करतो, कारण ते परत घट्ट होतं, त्याआधीच आपण ते काढतो आणि पुन्हा त्याच्यामध्ये कोमट तूप हे टाकतो. ही प्रोसेस एक 15 ते 20 मिनिटं आपण प्रत्येक डोळ्याला करतो. त्यानंतर हे पूर्ण काढून टाकतो आणि आपण त्याच्यावर हलका मसाज करतो पूर्ण डोळ्यांना, डोळ्यांच्या भोवती, आणि परत हलक्या कापडाने शेक देतो. नेत्रतर्पण कशा पद्धतीने करतात याची तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नेत्रतर्पण असं आम्हाला सांगा, म्हणजे यासाठी एक वेगळा व्हिडिओ मी तुमच्यासाठी तयार करेन. नेत्रतर्पण जसा त्रास आहे पेशंटला त्यानुसार आपण सलगही काही दिवस करू शकतो किंवा तुम्ही आठवड्यातून एकदा, 15 दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून सुद्धा करू शकता. ड्राय आय सिंड्रोमसाठी डेली केअर सुद्धा गरजेची आहे आणि यासाठी शतधौत घृत म्हणून एक अतिशय इफेक्टिव्ह मेडिसिन आहे. शतधौत घृत म्हणजे 100 वेळा धुतलेलं तूप आणि हे या प्रोसेस नंतर खूप औषधी होतं. ही जी प्रोसेस आहे ही आपण तांब्याच्या परातीमध्ये करतो आणि नॅचरली त्याचा जो थंडावा आहे तो सुद्धा तुपामध्ये येतो. असं हे थंड पित्तशामक शतधौत घृत तुम्ही ड्राय आय सिंड्रोम मध्ये सुद्धा वापरू शकता आणि तुमच्या डेली I care साठी सुद्धा तुम्ही नियमितपणे वापरू शकता. शतधौत आपण गाईच्या तुपाचं करतो आणि झाल्यानंतर ते अगदी स्वच्छ पांढरं शुभ्र दिसतं. रोज रात्री झोपण्यापूर्वी डोळ्याभोवती हलक्या हाताने शतधौत लावलं गेलं पाहिजे. डोळे बंद करायचेत आणि हे पूर्ण तुमचा डोळ्याच्या वरचा खालचा बाजूचा पूर्ण भाग हलक्या बोटांनी तुम्ही मसाज करायचा. यामुळे डोळ्यांची जळजळ कमी होते, थंडावा मिळतो आणि डोळ्यांचे मसल्स सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने रिलॅक्स होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, शांत झोप यायला मदत होते. ज्यांचा स्क्रीन टाइम जास्त आहे त्यांनी शतधौत रोज वापरून नक्की बघा आणि तुमचे काय अनुभव आहेत हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. शतधौत घृत कसं तयार करायचं हे याचाही तुम्हाला व्हिडिओ हवा असल्यास आम्हाला कमेंटमध्ये शतधौत घृत असं टाईप करा, याचाही व्हिडिओ आपण नक्की करूयात. तुमच्या डोळ्यांचं आरोग्य नक्की जपा, कारण दृष्टी ही अमूल्य आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशाच आयुर्वेदिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.